आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
त्याचा उद्देश आहे की आपण समर्थनम ट्रस्ट फॉर the डिसेबल्डला आम्ही रिप्रेझेंट करतोय आणि समर्थनम ट्रस्ट फॉर the डिसे डिसेबल्डनी जॉब फेअर ऑर्गनाईज केलेली आहे. आम्ही pan India job fair organise केलं आहे. महाराष्ट्रात आमच्या आत्तापर्यंत आम्ही वीस जॉब फेअर ऑर्गनाईज केले आणि आता येत्या सत्तावीस तारखेला कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज वाशीमध्ये आपण जॉब फेअर ऑर्गनाईज केलेली आहे. दिव्यांगासाठी, इन्क्लुसिव्ह सगळ्यांसाठी आहे ती जॉब फेअर. जेही गरजू आहेत, ज्यांना नोकरीची गरज आहे, त्यांनी तिकडे येऊन या जॉब फेअरचा, या रोजगार मेळाव्याचा फायदा घ्यावा. तिकडे पंचवीस एम्प्लॉईज एक्सपेक्टेड आहे. तर मुलं येतील, कॅन्डिडेट्स येतील, ते इंटरव्ह्यूज देतील आणि it's between the candidates आणि एच आर. आम्ही एक प्लॅटफॉर्म देतो आहे, जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना, ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म देतो आहे. त्यांनी तिकडे येऊन इंटरव्ह्यूज द्यावा आणि त्यांना जॉब हे होईल. संस्थेच्या माध्यमातून आम्ही एकशे चौतीस one thirty four job fair pan India केले आहेत. महाराष्ट्रात आतापर्यंत वीस जॉब फेअर केलेले आहेत आणि त्यातले चाळीस हजार पार्टिसिपंट्स होते या वीस जॉब फेअरमध्ये आणि पंधरा हजार लोकांपर्यंत आपल्याला जॉब मिळवून देण्यात यश आलेलं आहे. नेमका उद्देश असा सांगायचा तर हेच आहे की आम्ही दिव्यांगांच्यावर काम करतो आणि आमचा एकच उद्देश आहे की प्रत्येकाला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, तो त्यांचा हक्क आहे. म्हणजे एबल्ड असो, अंडर प्रिव्हिलेज असो की डिफरंटली एबल्ड असो. तर मेजरली आमची संस्था डिफरंटली एबल्ड मुलांच्यावर, युथवर काम करते. पण आता जॉब फेअर जे आहे ते सगळ्यांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्याचा उद्देश आहे की प्रत्येकाला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. ही आता महाराष्ट्रात शासनाशी संघटित नाही आहे, पण कर्नाटकामध्ये हेड ऑफिस आहे, तर तिकडे कर्नाटक गव्हर्नमेंट बरोबर ऑर्गनायझेशन काम करते आमची. महाराष्ट्रात नाही पण कर्नाटकमध्ये आहे.
ह्या जे अठ्ठावीस वर्ष झालं समर्थनम ट्रस्ट फॉर the disabled कार्यरत आहे आणि क्रिसल रेटेड ऑर्गनायझेशन आहे. क्रिसल या ऑर्गनायझेशनतर्फे समर्थनमला रेटिंग आहे. सो आमचे जे को फाउंडर आहेत, ज्यांनी ही म्हणजे संस्थापक आहेत संस्थेचे, ते स्वतः व्हिज्युअली इम्पेअर्ड आहेत, स्वतः ब्लाइंड आहेत. सो उद्देश तुम्ही म्हणालात म्हणून मला बस एक गोष्ट मेन्शन करायची होती की आमच्या संस्थेचं हे एक स्टेटमेंट आहे, आमचं विजन आहे, म्हणजे त्यांनी एक स्टेट करून ठेवलंय की प्रत्येक डिसेबल्ड हा खूप डिग्निफाईड टॅक्स पेयर असला पाहिजे. आणि ह्यासाठी हा रोजगार मेळावा आहे की प्रत्येकाचा लाईफ आम्हाला डिसेबल्ड आणि म्हणजे सगळ्यांचंच जो पण युथ आहे त्यांचं लाईफ आम्हाला एलिव्हेट करायचं आहे with the help of employability.
या संस्थेमध्ये तर आपण कधीपासून जॉईन झालात आणि तुम्हाला काय अनुभव आहे या संस्थेचा?
मी ॲक्च्युली मी दीड वर्ष झालं समर्थनम ट्रस्ट फॉर the disabled सोबत कार्यरत आहे आणि या संस्थेचा अनुभव म्हणाल तर गेले सहा वर्ष मी सोशल सेक्टरमध्येच काम करते. माझं इनफॅक्ट करिअर सोशल सेक्टरमध्ये स्टार्ट झालं आहे. सो जसं मी तुम्हाला सांगित सांगू शकते की या संस्थेचे जे संस्थापक आहेत ते स्वतः व्हिज्युअल इम्पेअर्ड आहेत.
म्हणजे त्यांची विजन किती मोठी आहे की त्यांनी आज अठ्ठावीस वर्ष झालं ही संस्था सतत कार्यरत आहे एकूण चौदा शहरांमध्ये भारतामधल्या आणि भारताबाहेर सुद्धा. सो हे कदाचित म्हणजे आणि सात प्रोग्राम्सवर आम्ही काम करतो. तर एक म्हणतात ना आपण मटेरियलिस्टिक सक्सेस म्हणण्यापेक्षा इथे संस्थेमध्ये काम करून जे आपण जे काम करतो कोणासाठी तरी आपण केलेलं, तुमचा why should be always bigger than how असं म्हणतात. सो मला माहिती आहे की वाय का आपण इथे काम करतो हे मला माहीत असल्यामुळे, या संस्थेचा उद्देश माहिती असल्यामुळे मी मला वाटतं की माझा प्रवास या संस्थेबद्दल खूप बरोबर.
ओके. तुम्ही येणाऱ्या पिढीला किंवा डिझायबल पर्सन जे आहेत इतर, त्यांना काय मेसेज द्याल या संस्थेच्या माध्यमातून?
मेसेज संस्थेच्या माध्यमातून असं आहे की मेसेज म्हणण्यापेक्षा एक असतं की शिक्षण ही खूप महत्वाची गोष्ट आहे. लाईक शिक्षणाशिवाय आता सध्या तरी काहीच नाही आहे. आणि अगेन फक्त शिक्षण घेऊन चालत नाही, कारण आता आपण सगळीकडेच बघतोय की मास्टर्स पीएच डी झालेले सुद्धा, म्हणजे विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, ते सुद्धा काही स्वतःच्या इच्छेने म्हणा पण रोजगार कमवत नाहीयेत किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाहीयेत. तर फक्त शिक्षण असून फायदा नाहीये. जेव्हा आपण जेव्हा आपल्यात विजिबल डिसेबिलिटी असते ना, जेव्हा आपली डिसेबिलिटी दिसून येते तेव्हा समोरचा जर थाउजंड पर्सेंट प्रयत्न करत असेल, म्हणजे सर्वसामान्य लोकांना विथ एबल बॉडी लोकांना जर का हजार टक्के प्रयत्न करायला लागतात, तर विजिबल डिसेबिलिटी असलेल्या लोकांना दोन हजार टक्के प्रयत्न करायला लागतात स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी. सो शिक्षणासोबत योग्य त्या स्किल्स असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला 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 स्वतःला खूप युनिकली स्टँड करायचं आहे की तुम्हाला का चूज करावं यासाठी. सो ह्या प्रयत्नांनी राहिलं पाहिजे बस.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.